श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा लोकांसाठी ज्यांना गुरूचरित्र पारायण करणे शक्य नाही, पण त्यांना त्याचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या व्यस्त जीवनशैलीमुळे किंवा इतर कारणांमुळे काही जणांना पारायण करणे कठीण जाते. तर अशा वेळी इतर काही पठण किंवा सेवा केल्यानेही त्याच फळाची प्राप्ती होऊ शकते. आज आपण हेच जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. गुरुचरित्र धवल गंगा वाचता नाशे सर्व दुर्गा हा गुरुचरित्रातला अध्याय दुसऱ्यामधली एक ओवी आहे. याचा अर्थ असा होतो की गुरुचरित्र हे पवित्र गंगेसारखे आहे. त्याचे वाचन केल्याने सर्व संकटे आणि पापांचा नाश होतो. या श्लोकामध्ये गुरुचरित्राच्या पठणाचे महत्त्व सांगितलेले आहे. ते वाचणाऱ्या व्यक्तीचे जीवन पवित्र होते आणि त्यांच्या सर्व दुःखांचा नाश होतो. गुरुचरित्र हे केवळ एक ग्रंथ नसून तो आत्मशुद्धी, आत्मज्ञान आणि देवाच्या कृपेचा मार्ग आहे. गुरुचरित्र वाचणे किंवा ऐकणे म्हणजेच आपल्या जीवनात आध्यात्मिक उन्नतीसाठी पवित्र जलाशयात स्नान करण्यासारखे आहे. हा श्लोक सांगतो की गुरुचरित्र वाचणे म्हणजे फक्त ग्रंथ वाचन नाही, तर गुरूंच्या शिकवणीचा अभ्यास करणे, त्यांचे जीवन आपल्या जीवनासाठी आदर्श बनवणे आणि संकटावर मात करण्याचा आत्मविश्वास निर्माण करण्याचा आहे. तर गुरुचरित्र व्यतिरिक्त आम्ही काय सेवा करू शकतो? तर दत्त महाराजांची काय सेवा करू शकतो? तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा अतिशय दिव्य आणि एक पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्राचे काही नियम असतात की शारीरिक अडचणीमुळे, आपल्या काही हेल्थ इश्यूमुळे आपण ते नियम पाळू शकत नाही. आता बऱ्याच वेळा असं मला विचारतात की ताई सगळे नियम पाळले, फक्त खायचे नियम नाही पाळले तर चालेल का? तुम्हाला तेच नियम पाळायचे आहेत. गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला नियम पाळता येत असेल तरच तुम्ही करा, नाहीतर नाही केलं ना तरी पण चालेल. कारण नियमाचं उल्लंघन करून पारायण करण्यात कसलाही अर्थ नाही, त्यांनी आपल्याला खूप जास्त दोष लागू शकतो. तर हा श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा 53 अध्यायाचा आहे आणि अतिशय छोटा ग्रंथ आहे. टेंबे स्वामींनी हा रचलेला ग्रंथ आहे. बघा, यातनं ॲक्च्युली ओव्या असतात. तर हा ग्रंथ बऱ्याच महिलांकडे आहे. शॉर्टकट सांगते, पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचायचे असतात, म्हणजे ओवी आपल्याला 102 अशा ओव्या परत खूप छोटे छोटे बघा, तुम्हाला सांगते, पहिला अध्याय बस 2 पानांचा, संस्कृत आहे बरं का, संस्कृत, प्राकृत नाही. दुसरा अध्याय सुद्धा 2 पानांचा, एवढा छोटा अध्याय बघा. याचा अर्थ असा नाही की मूळ गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला वाचायचा नाही आहे, दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा आहे. ज्यांना नियम अटी एवढ्या पाळणं शक्य होत नाही त्यांनी या सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करू शकता. याला जास्त काही नियम नाही, हे जास्त काही नियम अटी नाही. अर्थात कांदा लसूण वर्ज्य असतं, बरेच लोक पाळतात, बरेच लोक पाळत नाही, पण गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे कुठलाही असला तरी पण तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे. एवढं तुम्ही दिवाणवर सोफ्यावर झोपू शकता किंवा बाकी आता मी तुम्हाला म्हणजे 7 दिवसात हा संपूर्ण ग्रंथही पठण करू शकता किंवा रोज रोज जर वाचायचा आहे अर्थात 2-2.25 तास तुम्हाला संपूर्ण ग्रंथ वाचायला लागेल. संस्कृतमध्ये असल्यामुळे जास्त वेळ लागेल. जे वारंवार वाचतात त्यांना काही अडचण नाही, पण जे नवीन आहे त्यांना अर्थात याला जास्त वेळ लागेल. 2 तास 2.5 तास तुम्ही धरून चला. ज्यांना 7 दिवसाचा सप्ताह करायचा आहे याच्यात पण आहे, या ग्रंथामध्ये सगळी माहिती आहे. तुम्हाला कुठल्याही जवळच्या लोकल शॉपमध्ये हा ग्रंथ तुम्हाला कुठे पण मिळून जाईल, पण जो केंद्रातला ग्रंथ आहे तो तुम्हाला केंद्रातच मिळेल. तर या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे ज्याची इच्छा आहे त्या आता या ग्रंथाचेच नियम तेच आहे की कांदा लसूण वर्ज्य असतं. ब्रह्मचर्याचं पालन जर तुम्ही 7 दिवसाचा हा ग्रंथ वाचणार आहे तर आता तुम्हाला सांगते, 7 दिवसाचा हा ग्रंथ वाचणार आहे आणि गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही वाचणार आहे तर थोडंफार ब्रह्मचर्य पालन करण्याचा प्रयत्न करा. पण बरेच जणांचा असं असतं की आम्ही मुलांसाठी प्रयत्न करत आहोत, बाळासाठी प्रयत्न करत आहोत, अशा वेळेस काय करायचं? मग मी तुम्हाला सांगेल की तुम्ही मग ग्रंथच नका वाचू, जे नियम आहेत ते तुम्हाला पाळावेच लागतील. याला फक्त कांदा लसूण सोडून तुम्ही कुठल्याही भाज्या खाऊ शकता, चपाती, भाकर, ज्वारीची भाकर, भात तुम्ही खाऊ शकता, डाळी खाऊ शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य असतं. बरेच लोक हा ग्रंथ वाचताना काहीही पाळत नाही, प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग असतो, पण मला असं वाटतं की ग्रंथ वाचताना थोडेसे नियम अटी पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा ग्रंथ तुम्ही नक्की पठण करा. याला काही जास्त खूप काही नियम नाही आहे, तुमच्याकडनं जेवढं पाळणं होईल तेवढं तुम्ही पाळावं. अजून आता ज्यांचे 21 दिवसाचे स्वामी चरित्र सारामृत चालू आहेत त्यांना अर्थात या 8 दिवसात तुम्ही स्वामी चरित्र सारामृत आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. ज्यांना स्वामी सेवा करायची इच्छा आहे की ताई आम्ही 21 दिवसाचं पण केलं नाही, आम्ही 11 दिवसाचं पण केलं नाही, मग आम्ही काय करू शकतो? तर तुम्ही तुमच्यासाठी सांगते, तुम्ही 9 तारखेपासून दररोज तुम्ही स्वामी चरित्र सारामृत नित्य सेवा करा.
तर सेवा तर करू शकता ना. संपूर्ण स्वामीचरित्र सारामृतच पठण केलं तर सोन्याहून पिवळं, खूप भारी. पण नाही शक्य होत तर 3-3 अध्याय 11 माळी तरी पठण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर रोज एक एक अध्याय एक एक पाठ केला तर तुम्ही विचार करा, तुम्ही 7 पाठ होतील. 7 स्वामीचरित्र सारामृताचे पाठ म्हणजे काय, एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय सगळ्यांनाच माहिती आहे. 7 पाठ ही तुम्ही करू शकता. ज्यांना मुलं बाळं आहे, घरात चालत नाही स्वामी सेवा, अर्थात त्यांनी फक्त एकच सेवा करा, अर्थात तारक मंत्र म्हणा. या 7 दिवसात 11 वेळा तारक मंत्र म्हणा किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. रोज 11 माळी असे 7 दिवस तुम्ही 11 माळीचा जप करू शकता. किंवा स्वामी चरित्र सारामृताचे रोज एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय, मॅक्झिमम 1.5 तास लागतो याला वाचायला. खूप छोटी सेवा आहे, खूप साधी, खूप गोड सेवा आहे, ती तुम्ही नक्की करू शकता. 7 दिवस आता काय होतं ना, अर्थात मासिक धर्म आल्यावर कुठलाही संकल्प तुम्ही सोडूनच द्या. तो संकल्प की महाराज मी 7 parayan करते, 7 दिवसाचं करते, कारण ज्यांचे मासिक धर्म आलेले आहे, आपली अडचण आहे की मासिक धर्म म्हणून तर आपण गुरुचरित्राचं parayan करणार नाही, किंवा काही अडचणी असेल आज होईल उद्या होईल, जेवढी होईल तेवढी सेवा करा. मी तर म्हणते मोजू पण नका. 7 parayan होतील की 5 parayan होतील आपल्याच्याने, की 4 होतील की 1 होईल. महाराज मी या 7 दिवसात फक्त तुमच्यासाठी सेवा करायची आहे. तुम्ही सगळ्यांसाठी एवढं करता, आपण कधीतरी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की नाही, की नेहमी देवाकडे मागायचं. आपली लिस्ट कोणाची काय, तुमची काय आणि माझी काय, संपतच नाही. पण कधीतरी फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी की माझा भूतकाळ कसा होता, माझा वर्तमान काळ कसा आहे, तुम्ही कसा केला आणि माझं भविष्य तुम्ही कसं करणार आहे, या सगळ्यांची फक्त थँकफुल, फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दत्त जयंतीच्या काळात महाराजांची जास्तीत जास्त सेवा करणार. मी तर तुम्हाला सांगते, ज्यांना काहीही करणं जमणार नाही आहे, ताई तू जे सांगते ते मला काही जमणार नाही, अर्थात मी जॉब करते, घरात लहान बाळ आहे, घरात येऊन करावं लागतं, बाहेर जाऊनही काम करावं लागतं, XYZ तुमचे रिझन आहेत, मला सगळं मान्य आहे. पण तुम्ही काहीही न करता फक्त महाराज तुमचं अखंड नामस्मरण करेन, कधी कुठे सेवा काहीच लिमिटेशन नाही, कुठलंही बंधन नाही, ते तुम्ही नामस्मरण 8 दिवसासाठी तेवढं नामस्मरण करा, बघा आयुष्यात किती फरक पडतो. आणि स्वामी अनुभूती काय येते, ते क्षणोक्षणी स्वामीची अनुभूती येत असते. जो खरा भक्त आहे ना, जो महाराजासाठी वेडा झाला आहे, असा भक्त जो आहे ना, त्याला अनुभूती आल्याशिवाय राहतच नाही. एका हाकेला महाराज धावून येतात. पण महाराज 10 पावलं तुझ्याकडे येतील, पण तू एक पाऊल तर टाक. तू फक्त वाट बघतोय की महाराजांनी मला काही दिलं नाही. त्याला तुझा टाईम हवा आहे. महाराजांना तुमचा टाईम हवा आहे, तोच आपल्याकडे नसतो. या दत्त जयंतीच्या काळात महिलांनो जास्तीत जास्त सेवा करा. आपल्या घरातही सांगा आपल्या मुलांना मुलींना की केंद्रात जा, तुम्ही प्रहर अटेंड करा. प्रहराचा एवढा भयानक अनुभव येतो, साक्षीदार मी स्वतः आहे. प्रहरांना 1 तास तरी जा. ज्यांना इथे घरात बसणं शक्य होत नाही त्यांनी केंद्रात जाऊन प्रहर अटेंड करा, प्रहराची सेवा करा. या 8 दिवसात जीवाचे हाल होतील, काही होतील, केंद्रात जाऊन हवं ते काम करा. झाडायचं, केंद्र जेव्हा झाडतो ना तेव्हा महाराज आपले कर्म झाडत असतात, आपण आपले कर्म झाडत असतो. केंद्र झाडण्याची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. फक्त जाऊन केंद्रात आरती करणं आणि ते काहीच नाही, त्या सेवेला काही किंमत नाही आहे. केंद्राची साफसफाई करणं, औदुंबराचं जे झाड असतं औदुंबराच्या झाडाखालचं सगळं साफ करणं, महाराजांचे भांडी घासणं ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि सोन्यासारखी सेवा आहे. केंद्रात जाऊन फक्त नामस्मरण करणं, स्वामी चरित्र सारामृत करणं नाही, याही सेवा करा. असाच व्यक्ती असतो ना की ज्याच्यासाठी महाराज पदोपदी धावून येतात, काही सांगा लागत नाही. प्रत्येकाला आपल्या आधी तिथे महाराज असतात आणि आपलं काम सॉल्व्ह करून देतात. व्हिडिओ जरा मोठा झाला असेल, माहिती तेवढी महत्त्वाची आहे. महिलांनो कृपया करून जवळच्या केंद्रात जा, केंद्रात पारायणांना बसा, नाही शक्य होत घरात करा आणि प्रहार याग अटेंड राहा. ते या कानी पडणं खूप मोठी सेवा आहे. तर मी इथेच माझा व्हिडिओ थांबवते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.